तुम्ही कधी ऐकलंय विश्वविजेत्या खेळाडूला पराभूत केल्यानंतर एखाद्या खेळाडूला अपात्र ठरवल्याचं? पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताला सुवर्ण पदकाची सर्वाधिक अपेक्षा जिच्याकडून होती तीच खेळाडू अपात्र ठरवली गेली आहे. भारतीय कुस्तीपटू विनेश फोगाटला पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पन्नास किलो फ्रीस्टाईल कुस्ती स्पर्धेत साधारण शंभर ग्राम वजन जास्त असल्यामुळे डिस्क्वालिफाय केलं गेलंय. फोगाटने पहिल्या फेरीत चार वेळा वर्ल्ड चॅम्पियन जपानी रेसलर युई सुसाकीचा पराभव केला आणि नंतर सेमीफायनल्समध्ये क्युबाच्या युझनेलिस गुझमान लोपेसचा पराभव करून इतिहासात स्वतःचं नाव कोरलं. पण या विजयानंतरही तिला अंतिम फेरीत मात्र भाग घेता येणार नाहीये. ही घटना भारताच्या ऑलिम्पिक मिशनसाठी नक्कीच मोठा धक्का आहे.
पण तुम्हाला माहितीये का, मुळात पन्नास किलो ही विनेशची मूळ कॅटेगरी नाहीये. याआधी दिल्लीमधल्या एशियन चॅम्पियनशिपमध्ये बावन्न किलो कॅटेगरी आणि कॉमनवेल्थ गेम्समध्ये अठ्ठेचाळीस किलो कॅटेगरीमध्ये तिने मेडल्स जिंकली होती.
आणि पहिल्यांदाच पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ती पन्नास किलो कॅटेगरीत खेळली. भारताने या निर्णयाचा कडाडून विरोध केलाय. शिवाय विनेशच्या कुटुंबियांनी सुद्धा या घटनेचा निषेध जाहीर केलाय. आता खरा प्रश्न हा उरतो की पन्नास किलो फ्री स्टाईल रेसलिंगच्या सेमीफायनलसाठी क्वालिफाय झालेली विनेश फायनलच्या वे सेशनमध्ये डिस्क्वालिफाय कशी झाली?
कारण एकशे चाळीस कोटी भारतीयांना ही खात्री होती की विनेश फोगाट भारतासाठी सुवर्णपदक जिंकणारच. मग अचानक तिला डिस्क्वालिफाय करण्याचं नेमकं कारण काय, यामागचं राजकारण काय आणि यावर I O एची भूमिका काय, याकडे संपूर्ण भारताचं लक्ष लागलंय.